नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
डोंबिवली पश्चिम कडील गणपती मित्र मंडळ व भाजपचे माजी नगरसेवक शैलेश धात्रक आणि माजी नगरसेविका मनीषा धात्रक यांची दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरी. यामध्ये अनेक गोविंदा पथकांनी भाग घेतला होता.
आणि आज चिमुकला गोविंदा हा होतीला निशाणा
माझ्यासोबत शैलेशजी धात्रक साहेब आहेत. काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी?
पंधरा वर्ष आमची सार्वजनिक दहीहंडी चालू आहे ओम गणपती मित्र मंडळ आणि भारतीय जनता पार्टी.
आलो.
आम्ही दर वर्षाला नवीन नवीन संदेश देण्याचे
आणि आज पंधरा वर्षे झाली व्यवस्थित कार्यक्रम दहीहंडीचा पूर्ण होतो.
तर हो, या होत्या समाजसेविका काशीबाई जाधव यांचं असं म्हणणं आहे, मनीषाताई यावेळी
हॅलो हॅलो.
या परिसर स्वच्छ आणि सुंदर आहे.
चला.
काय नाही, आता काशीबाईच्या तो माझा पुरस्कारच आहे आणि मला आनंद आहे की माझ्या वॉर्डातली लोक आनंदी आहेत.
जयशंकर हा कुठला आहे? साईलीला,
मी जेव्हापासून नगरसेवक झाली आहे तेव्हापासून आणि नेहमीच चांगले कार्यक्रम मी ठेवत असते माझ्याप्रमाणे सामान्य लोकांसाठी आणि असाच कार्यक्रम मी ठेवत राहील.
जय शिवलीला. शिवलीला गोविंदा पथक.
आणि अ, नेहमीच अ, आमदार साहेब आपले रवींद्र चा- चव्हाण साहेबांचं नेहमीच मार्गदर्शन असतं. त्यांच्या आशीर्वादाखाली आम्ही हे सर्व कार्यक्रम करत असतो.
आपल्या मित्रमंडळाला हे किती वर्ष आली?
ती आम्हाला अ, पंचवीस तीस वर्ष झाली, पण आम्हाला ही दहीहंडी उभारणार तेव्हा अ, पंधरा वर्ष.
एक दोन तीन चार पाच थर आणि हा संदेश शिवलीला गोविंदा पथकाच्या वतीने. आपण हा संदेश वाचू शकता.
तर या होत्या धात्रक.
फिरता गोविंदा आहे. आजचं खास आकर्षण.